ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
छत्रपतींच्या देशात महिलांचा सन्मान, पत्रकारांचा अपमान करणाऱ्या भाजप सरकारचं फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
या पद्धतीनं बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध जो जनप्रक्षोभ बदलापूरच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे तो प्रातिनिधिक एक दर्शवतोय की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीनं लयास गेलेली आहे. मी स्वतः कोकण शिक्षक मतदारसंघाचा आमदार म्हणून कार्यरत असताना आदर्श विद्यालयाला अनेक वेळेला भेट दिलेली आहे. त्या ठिकाणची असणारी प्रचंड विद्यार्थी संख्या आणि एकंदर हे बघता अशा पद्धतीचा प्रकार जो झालेला आहे, कुठेतरी मिसमॅनेजमेंटचा लॅकिना त्याच्यामध्ये दिसून येतो. मुलींना टॉयलेटकडे नेण्यासाठी त्या ठिकाणी पुरुषाची नियुक्ती होते, हाच मुळात चुकीचा आहे. कटाक्षानं या कामगिरीसाठी महिलांचीच नियुक्ती असली पाहिजे. आणि हे सारं होत असताना 13 तारखेला हा प्रकार घडला आणि तदनंतर साधारण 17-18 तारखेपर्यंत तो दडपण्याचा प्रयत्न झाला. हे अतिशय वाईट आहे. शाळा कुठल्या मॅनेजमेंटची आहे, कोणत्या संस्थेचे पदाधिकारी आहेत हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं शाळेतले विद्यार्थिनी विद्यार्थी सुरक्षित असले पाहिजेत. त्यांच्यासोबत अशा पद्धतीचा प्रकार घडल्यानंतर खरं तर शाळेच्या मॅनेजमेंटनं स्वतःहून त्याची दखल घेत त्या नराधमाला योग्य तो धडा शिकवायला हवा होता. त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये कमी पडलेल्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सगळ्या HODना त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल करणं गरजेचं होतं. पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे. अशा प्रकारचा इन्सिडंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ॲक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापकानं घेणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ह्या महिला होत्या, आणि एक महिला सिनियर PI असतानाही 12-12 तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी ताटकळवलं जात असेल, 2-3 दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल, तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही. आमची स्पष्ट मागणी आहे, या नराधमाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, त्याला फाशीची सजा होईल अशा पद्धतीची कलमं लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. जो चालढकलपणा गुन्हा नोंदवण्यामध्ये झाला, तशा पद्धतीचं कामकाज, तशा पद्धती तशी परिस्थिती या गुन्ह्याच्या न्यायालयीन बाबीमध्ये होऊ नये. आणि खऱ्या अर्थानं ह्या साऱ्याचा आपण जर विचार केला तर काल अकोल्यामध्ये प्रकार उघडकीला आलेला आहे, लातूरमध्ये आलेला आहे, नाशिकला आलेला आहे. सारं का होतं तर कुठंतरी गुन्हेगारांना या ठिकाणी कव्हर दिलं जातंय, संरक्षण दिलं जातंय, अशा पद्धतीची भावना या गुन्हेगारांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याच्यातून हे प्रकार वाढीला लागलेले आहेत. एका बाजूला राज्यामधल्या कोट्यावधी बहिणींना माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयाचं वाटप करण्याचा जल्लोष चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या ह्या बहिणी, त्यांच्या मुली सुरक्षित राहतील याच्या बाबतीत काळजी सरकार घेत नाही आहे. दुर्दैवी आहे. या घडल्या प्रकाराचा महाविकास आघाडीच्या वतीनं, समस्त करवेलकरांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टीनं शासनानं निदान जे काही शासनाची हलगर्जी झाली, पोलिसांनी हा प्रकार दडवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर शासनाची प्रतिमा सुधारायची असेल तर ह्या नराधमांना फाशी होण्याच्या दिशेनं न्यायालयीन प्रक्रिया तातडीनं राबवली पाहिजे, गंभीरपणे राबवली पाहिजे आणि तातडीनं त्याचा निर्णयही महाराष्ट्र शासनानं मिळवून घेतला पाहिजे, त्याच्यावर अंमल केला पाहिजे. तरच आपल्याला कायद्याची बूज आहे, बहिणींच्या आणि आपल्या भाच्यांची बूज आहे असं आपण म्हणू शकू. त्या दृष्टीनं कामकाज झालं पाहिजे ही आमची मागणी आहे.